विठ्ठल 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 गजरी, अवघी दुमदुमली पंढरी, अवघी दुमदुमली पंढरी, चालला नामाचा गजर.
हो, यायची माझ्या घरी.
चला आता गाडी बसून
देवली उशीर मिशारी बिशारी लाव दे जरा जीवाला.
हा, बोला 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 बोला.
मग दे ना उशीर मिशारी, चहा प्यायला नाही ना काय ना, मग मिशारी तरी दे.
हा हा हा
चहा प्यायला मी मारल्यावर मला लागतो दुधाचा चहा.
हा हा, बरं आहे बरं आहे, या ना एखाद दिवशी.
मी चूल का पेटवायची?
या ना एखाद दिवशी या ना.
मग काय नको, तुझी चूल पेटवायची मग मी चहा व्हायचा काय मॅनवराला मी म्हणते स्पेशल पाहता माहिती माणसाला.
हा, मंडळीच्या वेळेला ना दोन मुली मला खूप लहान होत्या त्यावेळेला आमची परिस्थिती खूप नाजूक होती. चाकणला जायचं आणि त्या जुन्या बाजारातून हे आणायचं, गाव निघाला
गाव निघाल्या आणायचे म्हणायचे फराठी का काय गाव ना आणले.
ते फराकी आणायच्या. त्याच्यावर कसं तरी लहानपणापासून त्यांना लहानाच्या मोठ्या झाल्या. वाईट दिवस होते पूर्वीला. आता थोडंसं जरा बरं झाले.
दिवस बदलत्यात, दिवस बसून राहतात का?
हा, 2009ला मुलगा एक्सपायर झाला.
खायला पण नसायचं.
त्याच्यानंतर आता 2024ला मंडळी एक्सपायर झाली. असे दिवस खूप वाईट गेले.
काय झालं होतं मामींना? काय झालं होतं?
मुलाला अटॅक आला आणि मंडळीला पॅरालाइज झाला. त्याच्यात ते थोडं डोक्यात धरून धरून, ते मुलाचं डोक्यात धरून धरून ती आजारी पडली.
हम्म. त्याच्यानंतर काय काय घटना घडल्या होत्या?
त्याच्यानंतर काय आता हेच असे दिवस खूप 13-14 वर्ष खूप हालात गेले, कष्टात गेले. असं झालं जीवनाची कहाणी. आता थोडं रुटीन लागले आहे, दोन नातू आहेत.
जात्यात दिवस बसून नाही राहती है ना. थोडस पहिल्याने काम पहिल्यापासून शेतीतच काम आहे ना. तेव्हा किती रोज बीज असायचं तुम्हाला पहिले?
काय 2 रुपये रोज त्यावेळेला.
2 रुपये रोज, 2 रुपये रोज आणि कसं भागायचं एवढं?
त्यावेळेस स्वस्ताही होती ना.
हा,
2 रुपये किलो साखर होती, 2 रुपये किलो रवा होता.
मला आठवतंय माझ्या वडील इथं घरामागं हे होतं, थळ होतं असं, ते पहिल्यांदा थळी असायची बघा हरभऱ्याची, आणि बैलांनी ते बडवीत होते आणि यात्रा होती. म्हणलं मला परकर जंपर घ्यायचे ते, तर माझ्या वडील म्हणले नाही नाही, काही लोकांच्या नाचणी नाचायचं नाही, मिळायचं नाही म्हणले. इथं कुळवाचं रुमणं बघितलंय का म्हणले, <laughs> त्या रुमण्याचं आडवं तेव्हापासून ते काही मागायचं नाही. आणि आता घरात 5-5 हजाराच्या साड्या पडून असं तरी त्याच्याकडे इच्छा होत नाही का, तर ते जुने दिवस आठवतात ना. परिस्थिती लय महत्वाची असती म्हणून सांगते, कुठल्याही गोष्टीला संयम ठेवायचा, दिवस आपोआप बदलतात. गरिबीत म्हणजे गरिबी म्हणजे लय गरिबी असायची, फार खायला सुद्धा घरात काही नसायचे एवढे. त्याच्यातून आता मग हळूहळू हळूहळू करून हे त्यांना छोटस घर बांधून दिले.
त्यांनी बांधले स्वतः ना?
हा,
त्यांनी स्वतःच्या स्वहिमतीवरती बांधले, स्वकष्टावर बांधले त्यांनी.
हा, स्वतः बांधले.
खूप आलागीच्या दिवस आल्यानंतर.
ते दिवस लय.
भजनाचा कीर्तनाचा छंद आहे. एक घरी नसतो मी एकही दिवस.
भजनाचा.
नाही नाही, घरी नसतात ते, त्यांना लय आवड आहे पहिल्यापासून.
एखादा अभंग वगैरे म्हणून दाखवताय का?
अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, विठ्ठल विठ्ठल गजरी, विठ्ठल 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 गजरी, अवघी दुमदुमली पंढरी, अवघी दुमदुमली पंढरी, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर.
कसं आहे आता दिवसेंदिवस आहे ना, दात नसल्यामुळं आणि वय झाल्यामुळं थोडंसं जरा चेंजिंग झाले, नाही तर नाद नाही करायचा भजनात आणि एक नंबर.
आवाज वगैरे एक नंबर होता नाही का?
घरी माणसं न्यायला यायची, जिकडे तिकडे वडिलांचंच नाव असायचं. पण आता कसं थोडं खचल्यामुळं आणि दात नसल्यामुळं थोडंसं जरा हे.
आघातावर आघात झाले, भरपूर आघात झाले ना, त्याच्यामुळे जरा थोडंसं मानसिक तणावाखाली असल्यामुळे जरा थोडंसं बरोबर आहे.
हा, आघात झाल्यामुळे ना असं झालं. बघितलं ना, तुम्हाला सांगितलं ना, वडील वगैरे दाखवते, सगळे दाखवते, बघितलं ना. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बाय मंडळी.